आम्ही पण आता केळशीला.
या.
बोलो बोलो त्याला बोलो.
येऊ.
हे बघ.
येऊ.
<laughs> येस, ही बी. आहे ना? हा, तिला नको. आम्ही पण आता केळशीला.
या.
पाण्यावर काय होणार नाही ना?
काय ना, अशी ठेवली तरी चालेल, संध्याकाळी केली तरी चालेल.
खेकडी घेते. लवकर कधी घेऊन येशील? उद्या या.
आहेच ना 2-3 दिवस.
हो, हाय 2-3 दिवस.
छत्री पण घेऊन जा रुपया.
हा.
ऊन लागलं, छत्री घेऊन.
तर नाही आणली.
चला सुनो.
तुम्ही आणलाव काय मग केले नाही आम्ही.
चल.
आता खेळते काका बरोबर.
काय रे?
अक्का, फिरायला चाललोय. कोण आहे?
फिरायला जातात काय?
<laughs> मामा, बाबा, आता फिरायला केळशीला.
हो.
हो.
अरे इकडे या, मग जा तिकडे, पप्पांना मम्मीला जाऊ द्या. आपण इकडे खेळायचा या.
गाडी येईल बाबा.
छत्री घ्यायची.
हो कुतुब, हे बघ कोण आहे. हे बघ, हे कोण आहे? कोण आहे ना? तिला बोलो बोलो, त्याला बोलो.
येऊ.
हे बघ.
येऊ.
<laughs> अरे.
अरे आबा, याच्याकडे बघतो. हा, असा, बघ बघ. हा, बेबी बघ, बेबी बघ.
कोण आहे?
बघ, हो बेबी बघ. यो, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. हा बघ, इकडे बघ.
ये गे. आई, वा. फिरायला चालली का माहेर येत?
हो. हो, पटापट करा फिरायला. माहेर इकडे नाही माझं.
तुझं लांब.
हे बघ, इकडे बघ, इकडे बघ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आणि आम्ही निघालो केळशीला फिरण्यासाठी आणि माझ्यासोबत बघा इकडे अस्मिता आहे, इकडे अन्वी आहे आणि ही ऋत्वी. सो ना इकडे बघ, हे बघ इकडे सहज निघालो आहे फिरायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये जो काही प्रवास असणार आहे तो, आणि आम्ही पहिल्यांदाच निघालो आहे फॅमिली घेऊन. ये सोना, चल ये ये. येस, ही बाई, बाई, बाई. अरे.
खायला मत कधी ती मग उचलते. तू घ्या घ्या, उचलून घ्या.
<laughs>
हा.
हो जातो केळशीला. हो हो फिरायला दोघी ना. तू पण बस ना, हिला पण घेतो. बघितलं ना?
होईल जागा?
होईल ना, बस.
जागा होईल का मागे जाव?
बघ, या इकडे ये.
नको मागो नको, बस.
द्या तिला द्या.
हा व्यवस्थित बंद कर.
ते साईडला आयाला.
थांब थांब थांब, थांब रे. चला निघतोय आता, बराच वेळ होतो आणि फायनली गाडी मिळाली आपल्याला. हो केळशीला टोपी घाल. हे बघा ऋत्वी बघा झोपले. चल चल. काय दादा, चल. हे बघा, हे सगळे झोपली, ऋत्वी पण झोपले, अन्वी पण झोपले. हा इथे पहा, इथे हवा आहे ना, बस. हे अगोदर तिकडे होतं, पुढे होतं.
तेच बोलले मी, जागा दुसरी होती.
हो रेस रसावडा, दोन रसावडा देता पण रसावडा ऑर्डर केले.
रसावाडा.
मस्त आहे.
अरे अरे बाप रे, उठली
अरे बिस्किट का नाही आणलं बिस्किट.
बघते. बिस्किट. हा काय काय तुला
बिस्किट काय आहे? बिस्किट आहे खाणार तू?
घे.
काय दुसरं चांगलं दूध बीध दे. हे काय बिस्किट?
केळशीमध्ये आहे ना फेमस हॉटेल, चिमणांचे हॉटेल. तर त्या चिमणांच्या हॉटेलमध्ये आपण आलो आहे. गावी आलो ना तर एकदा तरी त्या हॉटेलला मी भेट देत असतो. इथे बघा उठली. हे सोना,
नेलं त्या सगळ्यांचा काम झाला, पण हे झाला समजे तुम्ही असाल तर मी असेल.
अस्मिता अद्रक पण घे, अद्रक.
इथे ये बाय तू म्हणती.
हां
हा म्हणून ठेवलं नाही. कुठे उतारणार?
काय तुली
हा. या इथं बसव त्याला.
चल बाबू.
हा. त्याला मांडी.
ना काय हे? <laughs>
हे.
मजा आली तिला.
हा.
<laughs> हसते.
हो, गरमी खूप आहे. कुठे चालली शी बाबू?
चला निघतोय आता. ना हा
आज वैभव आलेत, डॉक्टर आलेत वैभव.
<laughs>
नाही.
ऊन होतं ना सकाळचं, लवकर जायला पाहिजे होता. हा गरम आहे ना सोना, टोपी काढ तिची. <laughs> हा ये ये ये
इकडं काय आहे? इकडं इकडं काय? इकडं काय आहे? इकडं काय आहे? विकासाला तो कडू पाडला का नाही?
हा.
गेल्या
पियाल्या.
संध्याकाळी बघ त्याला कुणाला नाही का?
ती बघितलं, आता जाईल बघा, आता जाईल बघा.
काय कुणाला घ्यायचे? मला येत आहे.
हे तिला नको.
तुला तुला
हे कुणी घेतला ना?
तुला आगे तुला आगे हा तुझा घे. आगे आगे धर, घे धर, धर. अरे टोपी तुझे पण बरा आहे का? काय काय येऊन.
दुपारचे 12 वाजलेत. खूप ऊन आहे आणि खूप गरमीसुद्धा आहे, कारण नुकताच पावसाळा संपला आहे. तर आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला जर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण असंच नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.